Raj Thackeray आज Matoshree वर येणं निश्चितच अतिशय मोठा दिवस मानला जाणार आहे, अतिशय महत्त्वाचा दिवस मानला जाणार आहे. आणि या ठिकाणी Raj Thackeray आणि Uddhav Thackeray यांचा जो फोटो समोर आलेला आहे तो फोटो देखील अतिशय महत्त्वाचा आहे. बाळासाहेब ठाकरे यांच्या फोटो समोर हा फोटो जो आहे तो काढण्यात आलेला आहे आणि अतिशय सुंदर असा हा फोटो आपण पाहतोय दोन्ही बंधूंचा. संपूर्ण महाराष्ट्र ज्या दिवसाची वाट बघत होता तोच दिवस आता आज उजाडला असल्याचं आपण म्हणू शकतो. आणि पुन्हा एकदा खरं तर हे दोन्ही बंधू एकत्र येणार या बाबीवर शिक्कामोर्तब होत असल्याचं आपल्याला बघायला मिळतंय. मराठी गौरव दिनाच्या निमित्तानं हे दोन्ही बंधू एकत्र आलेले होते, व्यासपीठावर एकत्र दिसलेले होते. तो दिवस तर संपूर्ण महाराष्ट्रासाठी अतिशय महत्त्वाचा होताच. मराठी माणसाच्या मनातलं चित्र आपल्याला बघायला मिळालेलं होतं टेलिव्हिजन स्क्रीनवर. मात्र आता आज Matoshree मध्ये जे Raj Thackeray पोहोचलेले आहे ते अतिशय महत्त्वाचं दृश्य आहे, कारण एकंदरीत दोन हजार बारा नंतर पहिल्यांदा Raj Thackeray Matoshree वरती दाखल झालेले आहेत. Uddhav Thackeray यांची भेट घेण्यासाठी, त्यांना शुभेच्छा देण्यासाठी दाखल झाले आहे आणि याचाच अर्थ आता या भेटीगाठी पुढे देखील सुरू राहणार आहेत, याचाच अर्थ युती निश्चितच होणार आहे असं सुद्धा सध्या तरी बोललं जात आहे. आगामी काळामध्ये या दोन्ही बंधूंनी एकत्र येणं निश्चितच अतिशय महत्त्वाचं असणार आहे, कारण दोन्ही बंधूंनी एकत्र येण्याशिवाय महाराष्ट्राला पर्याय नाहीये असं देखील म्हटलं जातंय, अशी एक चर्चा मराठी माणसाच्या मनात सुरू आहे आणि त्याच प्रकारे आता हे दोन्ही बंधू एकत्र येताना दिसत आहे. त्यामुळे आता युती फक्त कधी होणार हाच मुद्दा या ठिकाणी उपस्थित राहिलेला आहे. खरं तर Uddhav Thackeray आणि Raj Thackeray यांच्यामधला जो सत्ता संघर्ष होता तो सुद्धा संपूर्ण महाराष्ट्रानं अगदी जवळून पाहिलेला होता. आणि आता जर आपण पाहिलं तर मात्र आता हा संघर्ष जो आहे तो केवळ सत्ता संघर्षच नाही तर कौटुंबिक जे संघर्ष सुरू होते ते सुद्धा आता बाजूला सारून हे दोन्ही बंधू एकत्र येताना दिसत आहे. आणि जेव्हा मुद्दा माझ्या मराठीचा असेल, माझ्या महाराष्ट्राचा असेल तेव्हा त्यापेक्षा मोठं काहीच नसेल असं नेहमी ठाकरे बंधू सांगत आलेले आहेत. आणि आज जर आपण बघितलं तर आता वाढदिवसाच्या निमित्तानं सर्व मुद्दे बाजूला ठेवून Raj Thackeray जे आहे ते Matoshree वर दाखल झालेले आहे आणि उद्धव ठाकरेंना वाढदिवसाच्या शुभेच्छा सुद्धा दिल्या असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे आपण पाहू शकतोय या दरम्यान मोठा पुष्पगुच्छ घेऊन Raj Thackeray जे आहे ते Uddhav Thackeray यांची भेट घेण्यासाठी Matoshree वरती दाखल झालेले होते. आणि आता यानंतर या संदर्भात Uddhav Thackeray काही बोलतात का, माध्यमांसोबत संवाद साधतात का, हे बघणं देखील अतिशय महत्त्वाचं असणार आहे. आतमध्ये काही चर्चा झाली आहे का, या दोघांमध्ये नेमकं कोणत्या विषयावरती बोलणं झालेलं आहे या संदर्भात देखील आता माहिती घेणं अतिशय महत्त्वाचं असणार आहे. अगदी काही वेळात या संदर्भात माहिती मिळेलही, मात्र आता Uddhav Thackeray काही बोलतात का हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं असेल.
ही दृश्य आपण पाहूयात. ही दृश्य अतिशय महत्त्वाची आणि अतिशय बोलकी अशी दृश्य आहे. खरं तर कालपासूनच या ठिकाणी मोठ्या संख्येने गर्दी जी आहे ती आपल्याला सर्व शिवसैनिकांची बघायला मिळालेली होती आणि आज सुद्धा एवढ्या मोठ्या गर्दीमध्येच ही भेट जी आहे, ही बंधू भेट जी आहे ती झालेली आहे. आणि एकंदरीत Matoshree च्या आतमधला जो आपण फोटो पाहतोय तो देखील अतिशय महत्त्वाचा आहे, कारण Matoshree बाळासाहेब ठाकरे यांच्याशी जोडलेली वास्तू आहे आणि Matoshree आणि दोन्ही ठाकरेंचं शिवाय संपूर्ण ठाकरे कुटुंबाचाच एक वेगळं संबंध आहे, एक वेगळं नातं आहे. आणि आज Matoshree वरती राज ठाकरेंनी जाणं निश्चितच अतिशय मोठी बाब मानली जाते. याचाच अर्थ आगामी काळामध्ये आपल्याला हे दोन्ही बंधू एकत्र दिसणार असं सध्या तरी म्हटलं जातंय. सध्या आपण जर बघितलं तर संपूर्ण राज्यभरातले शिवसैनिक जे आहे ते या ठिकाणी Uddhav Thackeray यांची भेट घेण्यासाठी दाखल झालेले आहेत आणि Uddhav Thackeray यांना शुभेच्छा देताना आपल्याला दिसत आहेत.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.